जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बारामती येथे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य अजितदादा केसरी असे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर देखील आला आहे. मित्रांनो, आज बकासुरचा पायरा हा घोटच्या छोट्या सर्जासोबत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमी पास झाला की नाही हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, अजितदादा केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमी क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासुरची चिठ्ठी लागली होती. तर मित्रांनो, या बकासुरच्या सेमीमध्ये सुंदर रूप कॉकटेल, अर्जुन, सिकंदर असे रती महारथी लागले होते. मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये कॉकटेल, अर्जुन आणि बकासूर या तीन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने शेवटच्या क्षणी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व घोटच्या सर्जाला सेमीमध्ये स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता नक्कीच आज बकासूर आणि सर्जा फायनलला देखील धुमाकूळ घालणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व घोटच्या छोट्या सर्जाला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.